नमस्कार बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांचा बंधू काशीनाथ बाबा. सनातन सत्य या आपणा सर्वांच्या आवडीच्या आणि लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, अनेक लोकांच्या मनामध्ये अनेक दिवसापासून अनेक प्रश्न निर्माण झाले होते की शिबिराविषयी तुम्ही जरा सविस्तर सांगा. आता शिबिराविषयी सविस्तर सांगायचं म्हटलं की या शिबिरामध्ये काय काय तुम्ही शिकवता, त्याचे फायदे काय, त्याचे नियम काय, त्याची फी काय वगैरे वगैरे. तर पहिला विषय आहे की ध्यानधारणा योग शिबिर मी प्रत्येक महिन्यामध्ये घेत असतो. दर महिन्याला हे शिबिर असतं. आता फेब्रुवारीचं शिबिर, फेब्रुवारी 2025चं शिबिर आहे रविवार दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी. या शिबिराची वेळ असते सकाळी 11 ते सायंकाळी 5. हे शिबिर एक दिवसाचं असतं. यामध्ये सर्व काही शिकवलं जातं. दुसरा विषय असा आहे की या शिबिराची फी किती असते. या शिबिराची फी असते 1500 म्हणजे 1500 रुपये. यामध्ये तुम्हाला इतर कोणताही चार्जेस लागत नाही. जेवण, चहा, पाणी याची सुद्धा व्यवस्था केली जाते. तुम्हाला इतर काय आणायची आवश्यकता नसते. आता शिबिराचं रजिस्ट्रेशन कसं करायचं? शिबिराचं रजिस्ट्रेशन या फोनवरती गुगल पे किंवा फोनपे याद्वारे तुम्ही शिबिराची फी भरायची आहे. त्याचा स्क्रीनशॉट या नंबरला व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. तुमच्या आधार कार्डचा फोटो पाठवायचा आहे. आता विषय असा आहे की या शिबिरामध्ये शिकवलं काय जातं हे तर मी वारंवार सांगतच असतो, तरी पण अनेक नवीन लोक आहेत त्यांच्यासाठी मी सांगतोय की ध्यानधारणा शिबिर किंवा ध्यानधारणा, आपल्या हिंदू धर्मामध्ये जी ध्यानधारणा शिकवली जाते ही ध्यानधारणा खरोखरच ईश्वराशी आपल्याला जोडण्याचं काम करत असते. आपले ऋषी मुनी योगी संत सर्वजण ध्यानधारणा करत होते. आपल्या ध्यानधारणा योग शिबिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथं अनेक जणांचे असे अनुभव आहेत की दैवी संचार मोकळे झाले, संचार नाव सांगायला लागले, काही त्रासदायक संचार होते ते निघून गेले, शरीर हलकं मोकळं झालं. त्याचबरोबर जपामध्ये ध्यानामध्ये लक्ष लागत नाही तेही लागायला लागलं. काही दुष्ट शक्तींचे त्रास म्हणजे निगेटिव्ह शक्तींचे त्रास असतील तेही निघून गेले. सप्तचक्र जागृती असो, त्याचबरोबर आपले ऋषीमुनी किंवा दैवी पुरुष होते, त्यांचं प्रत्येकाचं स्वतःचं असं एक स्वतःभोवती सुरक्षा कवच असायचं, त्यामुळे त्यांना कोणत्याही दुष्ट शक्तींचा त्रास व्हायचा नाही. अगदी याच धर्तीवरती याच पद्धतीनं आपण सुद्धा ध्यानधारणा योग शिबिरामध्ये सुरक्षा कवच स्वतःभोवती कसं निर्माण करायचं, सप्तचक्र जागृतीचे मंत्र, तसे भगवान शिवाचे अतिदुर्मिळ मंत्र, आदिशक्तीचे दुर्मिळ मंत्र, मनाच्या शक्ती कशा वाढवायच्या, त्याचबरोबर अनेक लोकांना ताणतणावातून अनेक त्रास होत असतात, अनिद्रा असते, भीती, टेन्शन, चिडचिडेपणा, काळजी, विनाकारणचे विचार, हे त्रास असतात. ह्या त्रासातून शरीर आणि मन कसं रिलॅक्स करायचं हे शिकवलं जातं. अनेक वेळेला विद्यार्थी असतात, अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, याच्यावर देखील अनेक चांगली टेक्निक या शिबिरामध्ये शिकवले जातात. त्याचबरोबर या वैश्विक एनर्जीबरोबर आपण कसं जोडायचं, स्वतःचं मन कसं जोडायचं, मनाच्या शक्ती कशा वाढवायच्या, मन आपल्या जीवनावरती कार्य कसं करतं, त्याच्याकडून आपण सकारात्मक आणि चांगली कामं कशी करून घ्यायची. जसे की आपण आता शब्द आहे की लॉ ऑफ अट्रॅक्शन, आकर्षणाचा नियम, की जसं तुम्ही विचार कराल तशाच गोष्टी तुमच्याकडे आकर्षित होतात, या व्यवस्थित समजून सांगितल्या जातात. श्रद्धा काय, अंधश्रद्धा काय आणि यामध्ये आपल्या मनाचा रोल काय असतो हे शिकवलं जातं. अनेक दैवी साधना शिकवल्या जातात. म्हणजे अशा अनेक गोष्टी या शिबिरामध्ये शिकवल्या जातात. या शिकवल्यानंतर तुम्हाला त्याची नोट्स दिली जाते, काही ऑडिओज दिले जातात, या तुम्ही घरी जाऊन त्याचं प्रॅक्टिस करायचं आहे. आणि मला सांगायला खूप आनंद वाटतो की आज जवळजवळ वर्ष होऊन गेलं मी शिबिरं घ्यायला चालू केले किंवा घेतोय. यामध्ये लोकांच्या मध्ये अत्यंत आमूलाग्र बदल झाले, जीवन जगण्याची एक नवीन दिशा मिळाली. कारण आजकाल प्रत्येकजण प्रॉब्लेम प्रॉब्लेम म्हणून ओरडतोय आणि या प्रॉब्लेममधून सुटण्यासाठी वेगवेगळे उपाय केले जात आहेत. तुम्ही जिकडं जाल तिकडं तुम्हाला वेगवेगळे उपाय सांगितले जात आहेत. अनेक वेळेला ते उपाय काम करत नाहीत, भरकटतोय मनुष्य आणि हे भरकटून देखील त्याच्या जीवनात काहीच मिळत नाही. आणि या सगळ्यांचा विचार करून आपण जे शिबिर घेतो, या शिबिरामध्ये अनेक लोकांना, म्हणजे मी माझं भाग्य समजतो किंवा ही माझ्या गुरूंची कृपा आहे, आदिमाया काळेश्वरीची, काळूबाईची कृपा आहे की शिबिरामध्ये आलेल्या प्रत्येक व्यक्तीला काही ना काही मिळालेलंच आहे.
आणि त्यांचं जीवन सुधारलेलं आहे, जीवन जगण्याचा एक नवीन मार्ग मिळालेला आहे. या शिबिरामध्ये आजपर्यंत अनेक हजारो लोक येऊन गेले आणि प्रत्येक स्तरामधील लोक आहेत, सुशिक्षित आहेत, अडाणी आहेत, पोलीस डिपार्टमेंट असो, वकिली क्षेत्रातील लोक असो, व्यावसायिक असो, सरकारी क्षेत्रातील असो, तालीम क्षेत्र असो, बॉडी बिल्डिंग क्षेत्र असो, विद्यार्थी असो, बिल्डर असो, डॉक्टर देखील आपल्या शिबिराला येतात. म्हणजे हे शिबिर एक विज्ञान, मनोविज्ञान, विज्ञान आणि अध्यात्म या तिन्हींची सांगड या शिबिरामध्ये मी घालत असतो. आणि खरोखरच अक्षरशः आमच्या शिबिरामध्ये असे काही युवक आहेत की 3-3 तास त्यांचं ध्यान लागतं. 3 तास ध्यान म्हणजे कळत सुद्धा नाही त्यांना आपण किती वेळ बसलोय, इतकं खोल ध्यान लागतं. अनेक लोकांनी व्यसन सोडण्याचे संकल्प घेतले, तर काही तरुणांनी प्रेम प्रकरणापासून बाजूला राहून मी माझं ध्येय पूर्ण करीन, आईवडिलांसाठी काहीतरी करून दाखवेन अशा शपथा घेतल्या, त्या पूर्ण केल्या. असे शेकडो लोक, हजारो लोक आहेत ज्या शिबिरामध्ये सुधारून गेलेत. आणि मी जे सांगतोय हे त्यांचे स्वतःचे अनुभव सांगतोय. तसेच शिबिरा दिवशी तुम्हाला 5-10 मिनिटं प्रत्येकाला पर्सनली वेळ दिली जाते आणि यामध्ये तुमच्या अडीअडचणी ऐकून घेतल्या जातात, तुम्हाला त्याचं मार्गदर्शन केलं जातं. याचं कोणतंही शुल्क नसतं. शिबिराची जी फी असते यामध्ये हे सर्व केलं जातं आणि एक योग्य मार्ग सांगितला जातो. आता हे शिबिर कुठं असेल? हे शिबिर आहे सातारा शहरापासून 25 ते 30 किलोमीटर अंतरावरती, कराडवरून पुण्याला जाताना, कराड शहरापासून पुण्याला जाताना 25-30 किलोमीटर अंतर आणि सातारवरून कोल्हापूरच्या दिशेने जाताना 25-30 किलोमीटर अंतर अतीत या ठिकाणी पुणे बेंगलोर हायवे आहे. अगदी हायवे लगत असतो, यायला जायला तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला अधिक माहिती जर विचारायची असेल तर या फोनवरती आपण विचारू शकता. या शिबिराविषयी रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे, आपण या फोनवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटेचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.